पोहे न भिजवता न शिजवता सुद्धा एकदम मस्त असे पोह्याचे बॉबी पापड तुम्ही रेसिपी बघितली की लगेच ट्राय कराल, एवढी सोपी आणि इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी आहे. आणि मुलांना हे पापड मधल्या वेळेत खायला देण्यासाठी खूप छान लागतात आणि खूप टेस्टीसुद्धा आहेत. तुम्ही हे पापड बनवले तर बाकीचे पापड विसरून जाल. चौपट फुलणारे हे पापड अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पाव किलो पोह्यापासून आपण हे पापड बनवणार आहोत. इथं पाव किलो पोहे आहेत ते आपण चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे पोहे आहेत ते आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनटं पोहे आपण मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आपले पोहे जरासे भाजून झाले की आपण ते थंड करून घ्यायचे आहेत. आता बघा आपले पोहे भाजत आलेले आहेत. आता त्याचा कलर न भा बदलता आपण हे पोहे भाजून घेतले, ते थंड करून घेतले. आता मिक्सरच्या जारमध्ये हे पोहे घालायचे आहेत आणि त्याचा अशा प्रकारे आपण रवा बनवून घेतलेला आहे. त्याची बारीक जेवढी करता येईल तेवढी पावडर करून घ्यायची आहे आणि ते चाळूनसुद्धा घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आपण पोह्याचे पीठ बनवून घेतले. त्यात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पापडखार आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित जेवढं पाणी बसेल तेवढं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. आता जर पाव किलो तुम्ही पोहे घेतले असाल तर त्यासाठी आपल्याला जवळजवळ अडीचशे एम एल ते तीनशे एम एल पाणी हे पीठ मळण्यासाठी लागतं आणि जेवढं पाणी बसेल तेवढं आपण ह्या पोह्यामध्ये हळूहळू करून घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही. असं मऊ आपला गोळा बनला पाहिजे. मऊ जेवढा गोळा बनेल तेवढे आपले पापड चिरणार नाहीत आणि करायलासुद्धा सोपं जाईल. आता हे पीठ भिजवून ठेवायची वगैरे काहीच गरज पडत नाही, मळलं की लगेच के केलं तरी चालतं. आता पोहे आहेत ते पाणी जास्त शोषून घेतात, त्यामुळे त्यामध्ये साधारणतः दोन ग्लास पाण्याने आपला चांगला घट्ट गोळा असा बनवून तयार झालेला आहे. आता हा चांगला मळून मळून मऊ करायचा आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळायचं. ही प्रोसेस आपल्याला दोन चार वेळा करायची, म्हणजे काय होईल, आपले पोहे एकदम मऊ असे होतील आता आणि बॉबी पापड आपले छान लांब सडक होतील.
आता तुम्ही बघू शकता, आता ह्याचा मस्त असा गोळा बनलेला आहे. आता जी आपण पापडी बनवतो त्याची जी चकती आहे ती वापरायची आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण सोऱ्यामध्ये असा गोळा करून घालायचा आहे. आपल्याला पाणी लावायचं आहे आणि गोळ्याला, आणि तो गोळा आपण सोऱ्यामध्ये घालायचा आहे. ह्याला एकही थेंब तेलाचा वापरायची गरज पडत नाही आणि त्यामुळे हे पापड खूप छान टिकतात. आता तुम्ही बघू शकाल की आपण हे सोऱ्यामध्ये घातलेलं आहे आणि अशा प्रकारे पापड बनवून घ्यायचे आहेत आणि ते नंतर सुट्टे करायचे आहेत आणि वाळवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण मी तुम्हाला आणखीन कसं करायचं ते दाखवते. अशाच प्रकारे आपण सर्व बॉबी पापड करून घ्यायचे आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे पापड तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपण ते सुकवून घेतलेत घरामध्ये एक दिवस आणि एक दिवस आपण ते कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वर्षभर छान टिकतील. आता बघा हे छान आपण सुकवून घेतलेले आहेत. आपले पापड बघा किती छान सुकलेले आहेत. खायला तर एकदम टेस्टी होतात, लहान मुलांनाच काय मोठ्यांना पण आवडतील असे पापड हे बनवून तयार होतात. तुम्हाला मी ते तळूनसुद्धा दाखवले आहेत. आणखी मी तुम्हाला ते तळून दाखवते. किती छान असे चौपट फुलणारे हे बॉबी पापड घरच्या घरी बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.